तर नमस्कार मंडळी, INCREDIBLE KOKAN या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज मी तुमका दाखवतले खेकड्याची रेसिपी. तर तुम्ही मंडळी व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि बघून घ्या मालवणी पद्धतीत कसे खेकड्याची रेसिपी बनवली जाता.
तेल तापला का बघले, फक्त ही दालचिनी पान टाकलं. आता कांदा, त्याला जास्त लसूण नाही टाकायची, चिकन सारी फक्त थोडीशी, अर्धा चमचा.
एवढ्या खेकड्यांसाठी.
याच्यावरती मी आता मीठ टाकतो. कलर येण्यासाठी लाल मिरची पावडर, तुमच्या चवीनुसार, तिखटनुसार, अर्धा चमचा हळद, मालवणीचा हा मालवणी मसाला 3 चमचे, 3 चमचे खेकड्यावरती टाक, कुर्ल्यावर टाकलेले आणि 2 चमचे मी तेलावर टाकले. चमचा माझं घेऊ.
बारीक केला ना गॅस?
बारीक, आता जरा मोठं करतो.
गोल्डन.
लसूण बिलकुल कच्ची नाही पाहिजे. झाली ना गोल्डन क्वालिटी. आणि ती लसणी भाजताना वास येतात बरोबर, कच्चो वास लावणार आहे ना,
बाजू पूर्ण फ्राय झालं.
पूर्ण ती कच्चो वास हा भाजली. आता मी ह्याच्यावर पण हे कलरासाठी 1 चमचा लाल तिखट, मग ह्याचा तो कलर तर बरं येतो. ह्याच्यामध्ये मी मसाला टाकते. आणि खेकड्यांका तरी हातान मसाला लागणार का हाताक लागतो, मी डायरेक्ट अशी टाकायची आणि ढवळून सुरुवात करायची तेलावर. व्यवस्थित गॅस मोठी करायची.
म्हणजे मसाले उकळी लावताना चिरून टाकायचं म्हणजे बरोबर लागतं. आता असे मी 2 मिनिटं ताटली ठेवतले, आपणच पाणी सुटतं. असे पूर्ण म्हणजे चांगले ढवळून घ्यायचे, कलर बदलले.
शिजले ना आता? ऑरेंज झाले म्हणजे शिजले.
हा, आता शिजलं नाही. आता मी वाटून ठेवलेले ते पाय होते ना बारके बारके, त्याचं ह्या पाणी घालते. तर सगळं पाणी हा ते वाटलेल्या पायांचं पाणी आहे, बारक्या पायांचं.
हम्म.
आणि असं वाटून ठेवायचा आणि जो मागे दिसता गाळ तो टाकायचो नाही.
हम्म. हम्म.
हे असंच गाळून घ्यायचं, फेकून द्यायचं बस.
हम्म.
आता हे मी चांगलं परत उकळतो. आता हे परत मी उकळतो, रस मला चांगलं उकळावं. आता मी तर खेकड्याचं पाणी टाकलेल्याचं असं असं कलर झाला, हे अशी झाली चांगली शिजली. आता मी वाटप टाकते. वाटप जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकतोस. हे सगळं टाकते.
कसला वाटप येतो?
हे मालवणी वाटप, कांदा खोबरा भाजलेलं वाटप आहे, गरम मसाला.
गरम मसाला.
म्हणजे चवीनुसार तुमच्या जरासं मसाला टाकणार, तर कांदा खोबरा मालवणी मसाला असाल तर कांदा खोबरा बस, पण तुमचं मालवणी मसाला चांगल्यातलं पाहिजे. मी आता हे पाणी टाकते, म्हणजे माका जेवढं पाहिजे पातळ तेवढं मी बनवते.
म्हणजे उकळी काढायची.
आणि ह्याच्यात चांगली उकळी काढली की मी तुमचा कलर दाखवते. आता ही उकळी काढली, ह्याची एक उकळी इली, मी थोडं चवीनुसार चिंचेचं पाणी टाकते ग्लासला. मग ती आमटी कशी आंबट तिखट गोड एवढी चिंच नाही दाखवते किती टाकते ती. हे बघा, एक चमचाभर चिंच असते ती, ह्याचं मी पाणी करून टाकते ग्लासला.